केडगाव गणामध्ये देशमुख मळा परिसरामध्ये पदयात्रेनिमित्त जिल्हा परिषदेचे उमेदवार अभिषेक थोरात आणि पंचायत समितीचे गणाचे उमेदवार अजित शेळके या आशिष शेळके या दोघांची पदयात्रा चालू आहे. त्यानिमित्त आपण आज हा संघर्ष खूप टोकाला पोचलेला आहे. केडगाव गण हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो जिल्हा परिषदेच्या दृष्टिकोनातून. त्यानिमित्त आत्ता आपल्याचे उमेदवारच स्वतः आहेत. उमेदवारांच्या तोंडून आपण त्यांची भूमिका काय आहे ते स्वतः ऐकूया.
कैलासवासी सुभाषांना कुल, कैलासवासी काकासाहेब थोरात यांना विनम्र अभिवादन करतो. मी अभिषेक आनंद थोरात, पुणे जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहे. राहुलदादांच्या माध्यमातून जेवढी कामं मला करता येतील, विकास कामं, ते मी कामं करण्याचा प्रयत्न करील. म्हणून येत्या पाच तारखेला माझं जनतेला रिक्वेस्ट असेल की त्यांनी बहुमताने आम्हाला निवडून द्यावं आणि राहुलदादांच्या माध्यमातून आम्ही सगळे कामं करून पूर्ण करून दाखवू.
दादा, तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्हाला स्वर्गीय काकासाहेब थोरात माजी आमदार यांचं वलय आहे आणि आनंददादा थोरात व्हाईस चेअरमन यांचा राजकीय वारसा पण आहे. तुमचं याचं व्हिजन काय असणार आहे पुढं?
माझं विजन पूर्ण डेव्हलपमेंटचंच असणार आहे. जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यापर्यंत जे जिल्हा परिषदचे जे जे काही स्कीम्स आहेत त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा माझा पूर्णपर्यंत प्रयत्न राहील.
यानंतर आपल्याशी पंचायत समिती गणातून जे उमेदवार आहेत आशिष शेळके पाटील, ते स्वतः मुलाखत देत आहेत.
नमस्कार, मी आशिष शेळके पाटील. मी पंचायत समिती केडगाव स्टेशन गणाचा उमेदवार आहे. भारतीय जनता पार्टीकडून मी उमेदवार आहे. आपलं कमळ चिन्ह आहे. पंचायत समितीच्या मार्फत जनतेतून आम्ही निवडून गेल्यानंतर सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचं आमचं प्रा प्राथमिक ध्येय असेल. त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता, मोठा गरीब असा भेदभाव न करता आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करू व आरोग्यदूत आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून सर्व ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली काम करून आम्ही सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आज आपल्याबरोबर भीमा पाटसचे संचालक किरणदादा देशमुख हेही प्रचार रॅलीमध्ये सक्रिय आहेत, ते आपल्याला संबोधित करतील.
नमस्कार. केडगाव बोरीपारधी जिल्हा परिषद निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अभिषेकदादा थोरात आणि युवा नेते आशिष शेळके पाटील या दोघांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. एकूणच माननीय आमदार राहुलदादा कुल यांचा कामाचा झंझावात पाहता आणि विरोधकांचं मागच्या दोन तीन निवडणुकीतलं जिल्हा परिषदेचा परफॉर्मन्स बघता लोकांमध्ये तीव्र भावना भावना आहे. यावेळेस कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाचे पंचायत समिती गणातले आणि जिल्हा परिषद गटाचे उमेदवार निवडून आणायचे आणि त्याला सकारात्मक पाठिंबा मिळतो आहे. माननीय आनंददादा थोरात, माननीय राहुलदादा कुल हे या निवडणुकीमध्ये अतिशय कुशाग्र बुद्धीने या निवडणुकीचं प्लॅनिंग करतायत आणि कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि याचा निकाल निकालाच्या रूपाने आपल्याला याचा निकाल निकालाच्या दिवशी दिसून येईल.
किरणदादा, मी एक असा प्रश्न विचारतो, प्रत्येकजण म्हणतो मी विकास करणार विकास करणार, याच्या आधी तुम्हाला विकास केलेला दिसला नाही का? तुम्ही पण सक्रिय दहा वर्ष गेले राजकारणात आहात.
तुम्हाला या निमित्ताने सांगतो की दृश्य विकास या परिसरामधला केडगाव आणि परिसरातील म्हणजे निवडणुकीच्या निमित्ताने बोलत नाही, हा फक्त माननीय आमदार राहुलदादा कुल यांनीच केलेला आहे. माझं या निमित्ताने जर असं कोण म्हणत असेल तर जाहीर आव्हान आहे की मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये काय विकास केला त्यांनी जाहीर पद्धतीने सांगितलं पाहिजे. कारण आता ज्या रस्त्यावर उभं राहिलो आहे हा रस्ता राहुलदादांनी केला आहे. आता आपण आम्ही प्रचार फेरीच्या या परिसरातील जेवढी विकासाची कामं आहेत, बेबी कॅनल या भागातून जातो आहे, ते एवढं मोठं काम माननीय राहुलदादा कुल यांनी या परिसरामध्ये केलं आहे. आमच्या पद्मावती तळे या ठिकाणी एक कोटी रुपयाचा निधी देऊन फार मोठं काम त्या परिसरामध्ये चालू आहे. तुम्ही म्हणताल मग विकासाचं जर सांगायचं म्हणलं तर आपल्या चॅनलचा वेळ कमी पडेल, एवढा मोठा विकास राहुलदादांनी या परिसरामध्ये उभा केलेला आहे आणि त्याच मुद्द्यावर आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत.
तुम्ही पद्मावतीचा विकास सांगताय, पद्मावतीचा विकास सांगताना सुद्धा तुम्हाला असं वाटत नाही का आपल्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, लहान मुलांसाठी गार्डनची व्यवस्था तिथं होणी होईल एवढी जागा आहे, तर या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांकडून आपण दोघांच्याही तोंडून ऐकूया.
मला प्रश्न नाही कळला.
आत्ता जो पद्मावती तळ्याचा दादांच्या माध्यमातून विकास झाला एक कोटी रुपयाचा, तर तिथं लोकांची मागणी अशी आहे मतदारांची की एक ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आणि लहान मुलांचं गार्डन हे आता जिल्हा परिषद फंडातून येणाऱ्या होऊ शकेल का?
शंभर टक्के होऊ शकतं. राहुलदादांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करून दाखवू.
यानंतर ग्रामपंचायतचे सदस्य नानासाहेब शेळके आणि ह्या वार्डाचे माजी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब शेळके आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
या ठिकाणी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते माननीय आमदार राहुलदादा कुल यांनी बोरीपारधी केडगाव गटासाठी आनंददादांचे चिरंजीव यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे पंचायत समितीसाठी युवा कार्यकर्ते आशिष शेळके पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. यापूर्वी हे उमेदवारांच्याबद्दल बोलायचं झालं तर थोरात यांनी ग्रामपंचायतला ते सदस्य आहेत आणि त्यांना फर्स्ट टर्ममध्येच बिनविरोध सरपंचपद मिळत असताना त्यांनी बाकीच्या लोकांना संधी मिळावी म्हणून स्वतः ते सरपंचपद डावललं, म्हणजे असे त्याग करणारे उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे आशिष शेळके पाटील यांच्या मातोश्री केडगाव ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच होत्या, त्या माध्यमातून त्यांनी केडगाव स्टेशन परिसरात विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हे जे उमेदवार दिलेले आहेत दादांनी भाजप भाजपतर्फे, हे विकासभिमुख आणि त्याग करणारे कार्यकर्ते आहेत.
दादांचा विकास कामांचा झंझावत आत्ताच किरणदादांनी सांगितलं आहे आपल्याला. यापुढे देखील दादांचा विकास कामात झंझावत असाच चालू राहील आणि या दोन्ही उमेदवाराच्या माध्यमातून दादा या परिसराचा कायापालट निश्चित करतील अशी मला खात्री आहे.
R J news twenty seven मराठीसाठी कार्यकारी संपादक विकास साळुंके.